Travis Head ची तोडच सापडा नाही इंडियाला. म्हणजे एवढा हेडेक होऊन बसला इंडियाला, माहिती आहे काय? हेड हेडेक होत झालाय की तोडच सापडा. म्हणजे प्रत्येक मॅच येतो, Travis Head आला की ऑस्ट्रेलियाची पा ऑस्ट्रेलिया म्हणते आम्ही रिलॅक्स, आता Travis Head Rana मारणार म्हणजे मारणार, शंभर दीडशे राणा मारणार. ह्या पण मॅचला त्यांनी एकशे बावन्न रन मारल्या. म्हणजे कु- कुठनं तरी त्याची तोड हाणार आहे इंडियन्स, काय पण करा. म्हणजे स्टार्टिंगला काय होतं, Travis Head आला की त्याला फुल बॉल टाकतात, देतात हाणायला बॉल. हा, अरे ते शॉर्ट बॉल ते त्याचा किती प- वेळा सांगितलंय, म्हणजे दाखवलंय त्या शॉर्ट बॉलला नाही खेळताय स्टार्टिंगला. आणि तुम्ही शॉर्ट बॉल टाका ना, तो पन्नास साठ रन झाल्यावर शॉर्ट बॉल टाकताय, एखादा दुसरा शॉर्ट बॉल टाकताय माझ्या स्टार्टिंगला. अरे कसं व्हायचं काय माहिती. तो रोहित शर्मा भाई साहब, त्या रोहित शर्माला कोणी तर समजवा यार. Travis Head आला ह्यावेळेस बुमराला काढून टाकला, मान्य बुमराने जास्त ओव्हर टाकलेला, पण एक दोन ओव्हर स्ट्रेस कर रे त्याला, चुकून बिकून विकेट भेटली तर काय सांगता येत. Travis Head सारखा बॅट्समॅनला तुम्ही स्टार्टिंगलाच आउट करू शकता, नाहीतर परत त्याला आउट करणं विसरायचं माहितीये का, तो चान्सच देत नाही तुम्हाला आउट करायला. आणि त्याची तोडा अजून सापडा नाही इंडियन बॉलर्सला. म्हणजे बॉर्डर गावस्कर ट्रॉफी राहिली, वर्ल्ड कप फायनल झाला, वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप फायनल झाला, ट्वेंटी ट्वेंटी वर्ल्ड कप झाला, Travis Headची तोडं सापडा इंडियाला. हा, असं थोडीच असतं राव, कन्सिस्टंटली रना काढतोय माहिती का इंडिया विरुद्ध तो, असं थोडीच असतं. काहीतरी प्लॅन बनवा माहिती का Travis Head विरुद्ध. बाकी कुठले ब- बाकी कुणावर प्लॅन बनवू नका, त्या Travis Headला पहिल्यांदा धरा तुम्ही. त्या ती तो मॅचचा हे करतोय, सावारतोय दरवेळेस. नाद करायचा नाही भावाचा.